अफजल खान को शिवाजी महाराज ने क्यों मारा? क्योंकि कुछ गलती की होगी, असं मी नाही म्हणत आहे. हा खालिद के शिवाजी या चित्रपटामध्ये तो लहानसा चिमुरडा मुलगा त्याच्या आजीला विचारतो हा प्रश्न. हा व्हिडिओ बघा पटकन.
दादी, अफजल खान कौन था?
वो बुलढाणा वाली मेरी मावस का लड़का.
अरे दादी, वो नहीं, वो शिवाजी महाराज ने मारा उसको, वो.
कुछ गलती की होंगी.
कुछ गलती की होगी म्हणजे असंच कोणीतरी काहीतरी चूक केली आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला मारलं. काय केलं होतं त्याने? तुळजा भवानीचं मंदिर फोडलं होतं, पंढरपूरवरती आक्रमण केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचे मोठे बंधू संभाजी राजे यांना छळ करून मारलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांना म्हणजेच शहाजी राजांना त्यांनी जेलमध्ये टाकलं होतं. हे सगळं केलं होतं आणि तो हिंदवी स्वराज्यावरती उठला होता, म्हणून त्याचा वाघ नखांनी फाडून वध केला. हे त्या आजींनी त्या मुलाला सांगायला पाहिजे होतं. अशाच पद्धतीचा सॉफ्ट जिहाद मार्केटमध्ये पसरवला जातो बॉलिवूडच्या माध्यमातून, चित्रपटांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या रील्सच्या माध्यमातून. याच्यापासून आपण सगळ्यांनीच सतर्क राहणं गरजेचं आहे.